मंडळी, एकटे जत्रा व्यवसाय सतरा या युट्यूब चॅनलवर आपलं सर स्वागत आहे. आपण आज सुबाबळीचा पाला नेताना एक व्हिडिओ बनवतोय. रोज नेतोय, पण आज म्हणलं तुम्हाला दाखवावे काय प्रोसेस आहे, कुठपर्यंत आपली प्रोसेस म्हणजे गेले, कुठपर्यंत आपण कापलाय आणि आता काय पाठीमागं अवस्था झाली हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे मी. आपल्या सध्या टोटल चौदा सऱ्या आहेत सुबाबळीच्या पाल्याच्या. त्यातल्या जवळजवळ आपल्या चार सऱ्या झाल्यात कापून, आता पाचव्या सरी चालू आहे कापायचं आपलं. आपण सध्या बघा वेळेने कटिंग करतोय, दात्र्याचा वेळ आहे. आणि पाठीमाग कसं उगवलंय तुम्हाला गेल्या वेळेस मी कापलेलं दाखवलं होतं आणि आता ह्यावेळेस कापलेलं दाखवतो आणि पाठीमागची सरी काय लेवलनी उगवली ते पण दाखवतो. आपण पाणी कसलंही दिलेलं नाही, पूर्णतः पावसावर आधारित आपली सुबाबळ शेती आहे आणि ती कशा पद्धतीनं चालू आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी हे बघू शकता, हे आपल्या चार सऱ्या झालेल्या आहेत, पाचव्या सरी आपण चालू आहे. तर हे पाठीमागच्या ह्या दोन काय आपण कापल्या नव्हत्या आणि ही कापली होती बघा. तर आता ही सरी जी कापल्यानंतर ना एवढी लेवल सुबाबळीची उचलली, ही दोन नंबरची सरी आणि त्याचबरोबर ही तीन नंबरची सरी, ही चार नंबरची सरी आणि ही पाच नंबरची सरी. तर मंडळी तुम्ही बघू शकता बघा, आता पाचव्या नंबरची आपण आता कापायला चालू आहे. अं, निम्म्यापर्यंत गेली आपली कापायची. परत इकडे सहाव्या नंबर, सातवा नंबर, असं चौदा नंबर सऱ्या आहेत टोटल. तर सरासरी दिवसाला आपल्याला एक दहा शेळ्यांच्या हिशोबाने म्हटलं आम्हाला चालूला तरी आपण दिवसाला बघा अर्धी सरी पचा पाला घेऊन जातो आपण. आणि हा एवढा पटीत पाला आहे आणि आता परत बघा इकडे एवढ्या पटीत उगवलाय, म्हणजे की आता ह्या साईडचा जवळजवळ शेवटपर्यंत जाईस तर पाला इकडं आहे तोच तेवढ्याच पटीत उगवतोय. सांगण्याचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की एकदा लावल्यानंतर ह्याची कमतरता कशीच भासत नाही. आणि तुम्हाला जर पाणी असेल मग तर अतिउत्तम, की जेवढं तुम्ही कापाल तेवढं पटीत ते पुढं उगवत जातं पाठीमागं. आता हे बघा नवीन कोंबार उगवायला लागले. मग आपण मागच्या एक चार दिवसापूर्वी ही लाईन कापलेली असेल तर ह्याला बघा आता हिरवे कोंबारे फुटलेत. हे पलीकडचं तर पूर्णतः फुटवाया धरलाय पूर्णतः, म्हणजे आपण एक कापलं की त्याला जवळजवळ दहा पंधरा फुटवे धरतात. हे बघू शकता तुम्ही. म्हणजे आणि ह्याचं बुड बघा केवढंसं बुड आहे पूर्णतः, आणि त्याला आता एवढे फुटवे पडलेत, म्हणजे ज्यावेळेस फुलल त्यावेळेस हे अशा पद्धतीत बघा पूर्णतः उठून दिसतंय. तर मित्रांनो अशाच आपल्या सुबाबळीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकटे जत्रा व्यवसाय सतरा. आणि काय कमतरता तुम्हाला असेल बिनधास्त तुम्ही विचारू शकता. तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही त्या अडचणीचं सोल्युशन काढण्यासाठी फोन करू शकता. तर अशाच व्हिडिओ बघत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करत राहा. तर मंडळी बघू शकता आपला पाला कट करून झालाय. हो का, एवढ्या पटीत आपण पाला कट केलाय. दुसरी लाईन पण आता अर्ध्यात नेली आपण. अजून आता गोळा करायचा आहे. गोळा करून झाल्यानंतर ना हो का, हा बघा वजं बांधायचं आणि घेऊन जायचं. तर हे म्हणजे असं आहे मित्रांनो की कितीही कापत राहिला तुम्ही तर पाठीमागे तेवढ्या पटी ते उगवत आहे. तुम्ही कापाय कंटाळता पण पाला उगवाय कंटाळत नाही. हे बघू शकता हे ढीग सगळे आमचे बंधुराज आहेत बघा. आता गोळा करून ही ढीग वजं बांधायचं आणि घेऊन जायचं आणि परत जनावरांना शेरडांना पाला दोरीनं बांधायचं. दोरीनं बांधल्यानंतर ते पूर्णतः खाऊन टाकतात, फक्त काड्या शिल्लक राहतात, काड्या सुद्धा सोलून खातात. तर अशा प्रकारे आपलं सुबाभूळ शेतीचं फार्म आहे. कधी कुणाला भेट द्यायची असेल तर अवश्य भेट द्या. आपला पत्ता आहे मुक्काम पोस्ट बांगार्डे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र एकेचाळीस एकतीस झिरो नऊ. कधी आलात तर अवश्य भेट द्या, कॉल करा आणि तुम्हाला काही शंका असेल तर विचारू शकता. हे बघा आता एवढ्या पटीत आपलं वजन झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, गोळा केलाय पाला. हे बघा एवढं वजन झालंय आपलं. आता हे वजन एवढं होतं की सरासरी उचलत नाही, एवढं वजन जड होतं. तेवढा पाला आपण एक दिवसात संपवतो जनावरांना. उद्याच्याला परत अजून ह्या लाईनला राहिली ही अर्धी लाईन न्यायची, परत ह्या लाईनला सुरुवात. म्हणजे हा पाला जवळजवळ आता माझ्या उंचीच्या डबल झालेला आहे. ह्याच्यात तर थोडासाच न्यावा लागतो, एवढा लागतच नाही न्यायला. तर हे बघा एवढं वजन झालंय. वजन बांधल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ काढून.